हळू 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 चला.
नमस्कार, मी Satish Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे कासार्डे तर्फेवाडी या ठिकाणी आणि त्या ठिकाणी पिंपळेश्वर मंदिरामध्ये वर्धापन दिनाचा कार्यक्रम चालू आहे आणि आज दुसरा दिवस आहे त्यांचा. कालच्या एपिसोडमध्ये आपण त्यांचा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम बघितला, तर आता दुसऱ्या दिवसाचं म्हणजे आज त्यांच्याकडे सत्यनारायणाची महापूजा आहे आणि रात्री डबलवारीचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी खूप सारे अन-, अन्य कार्यक्रमांसुद्धा आयोजन आहे. तर कशा प्रकारे ते आयोजन आहे ते बघूया. आता आपण चाललो आहे कासार्डे तर्फेवाडी या ठिकाणी पिंपळेश्वर मंदिरामध्ये, कासार्डे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग असा पूर्ण ॲड्रेस आहे. आणि आता आपण त्या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. आणि आता मी आहे कासार्डे तिट्यावरती आणि हे बघा, हे आहे सुंदर असं संगीत खुर्ची चालू आहे इकडे.
Lucky, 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 lucky.
<laughs> जिंकले, विनर विनर
एक मिनिट, तिचं नाव काय आहे? सौम्या पाळेकर ही या संगीत खुर्चीमध्ये अंतिम फेरीमध्ये अंतिम याच्यामध्ये विजेते झाले.
सौम्या पाळेकर जिंकलेले.
अंतर वाढवा जेणेकरून चालता येईल, पळता येईल.
आणि संजय देसाई इकडे आलेत, पंचायत समिती सदस्य. आणि पिंपळेश्वर मंदिरामध्ये आता आपण आहोत. हे बघा, काल जी पूजा बांधत होते ना, ही आहे राम मंदिर.
आजपासून बंद झालं.
अशा प्रकारे पूजा बांधलेली आहे.
एक खुर्ची खाली करा. चला,
मस्त बांधली पूजा.
इथे वरती भोजनाची व्यवस्था करण्यात. हळू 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 चला.
एक खुर्ची कमी करा.
आणि दर्शनासाठी खूप मोठी लाईन आहे इकडे, मस्त बनवले मखर.
खुर्च्या लांब ठेवा. सांगूया दोघांमध्ये ऐकणार आहे, बघूया. एक खुर्ची एक खुर्ची कमी करा. पट्टी बांधून काय येतो काय जी खुर्ची फिरेल ती बांधायची आणि उभं राहायचं तिथे. हा चला, रुमाल रुमाल बांधून तिथे उभे करा. राणे नाहीतर तुम्ही उभे राहा. राणे राणे तुला.
सुस्वागतम. आणि या ठिकाणी डबल बारी आहे आता रात्री. आणि बुवांचं आगमन झालं इकडे, संजय पवार.
ढोल ताशाच्या गजरामध्ये त्याला आतमध्ये घेऊन यायचं आहे.
संदीप लोके बुवा यांचं सुद्धा आगमन झालंय
आपल्या सर्वांना माहिती आहे संदीप
आणि बुवा संदीप लोके यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आता.
हॅलो, या ठिकाणी बुवा श्री संदीप लोके साहेब यांचं आगमन झालेलं आहे. पिंपळेश्वर मंडळाच्या विकास मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक हार्दिक
आणि इकडे चालू आहे महाप्रसाद,
स्वागत करतो. थोड्याच वेळामध्ये
जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडे.
या डबलबारी बदलाला सुरुवात होणार आहे, याची रसिक प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे.
आणि थोडा वेळ तिकडे डबल बारी चालू होईल. आणि जयप्रकाश गावडे यांचे म्हणजे फेमस इकडच्या पंचकृषीमध्ये फेमस मंचुरियन भजी आहे बघा. गुरुकृपा ना, सद्गुरु कृपा मंचुरियन. कासारड्यातले आणि आजूबाजूचे सर्व कार्यक्रमांक त्यांचे मंचुरियन असतात कायम. टेस्टी मंचुरियन ट्राय करा नक्की. तिकडे मंचुरियन आणि इकडे आंबेरकरांचं खाजाचं दुकान हे बघा. चुरमुऱ्याचे लाडू, खाजा सगळा म्हणजे चणे फुटाणे. आता डबल बारी चालू त्यामुळे चण्याची शेंगदाण्याची पण सोय केलेली आहे इकडे. रात्रभर शेंगदाणे खावा. आणि तिकडे मस्त डग.
सालाबाद प्रमाणे पिंपळेश्वर कासार्डे तर्फेवाडी विकास मंडळाने श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करून आज या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि तदनंतर आमने सामने डबलवारी भजनासाठी आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. मी स्वतः श्री संजय वासुदेव पवार, मुक्काम पोस्ट खांबाळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या वास्तव्यात मुंबई डोंबिवली. मला पकवाज साथ करतायत ते सन्माननीय पकवाजवादक साई गावडे आणि तबल्याला साथ करतायत ते सन्माननीय तबलावादक विनायक मोहिते आणि माझे सर्व कोरस मंडळी. आज आम्हाला जोडीला लाभलेले बुवा भजन सम्राट संदीपजी लोके बुवा, त्यांना पकवाज साथ करतायत ते आमचे परम मित्र हेमंतजी चौथे आणि तबल्याला साथ करतायत ते परममित्र संदेशजी सुतार आणि त्यांची कोरस मंडळी. खरोखरच आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं.
माणका देवीला साकडं घालून या ठिकाणी पिंपळेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदेवता आई अधिष्ठी मातेला त्रिवार वंदन करून, आई वडिलांचे स्मरण करून, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आमने सामने डबलवारी भजनाच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय.
तर परमेश्वराचं नामस्मरण आणि जमलेल्या भजन रसिकांचं मनोरंजन.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर आणि सुंदर साऊंड लाभलाय ते ए आर साऊंड सर्व्हिस यांच्यासाठी एकदा जोरदार मंडळी टाळ्या होऊन जाऊ दे.
कार्यक्रमाचं आयोजन नियोजन कसं असावं हे पिंपळेश्वर मंडळाकडून शिकावं, कारण टायमामध्ये कार्यक्रम चालू करण्याचा हातखंडा एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी मंडळी होऊन जाऊन दे. या ठिकाणी भजन रसिक, भजन चाहते या ठिकाणी बरेच उपस्थित आहेत, त्यांना लाख लाख सलाम करतोय. तीस तारीख पासून मला कंटिन्यू कार्यक्रम आहे, थोडा आवाजामध्ये इफेक्ट जाणवेल. बुवा पण सांभाळून घेतील आणि मंडळी पण सांभाळून घेतील. घेशाल ना हो? हे काय बोलत नाही म्हणजे हे नाही घेणार, तुम्ही घेशाल. असो, धन्यवाद. पण बघा, खरोखरच या कासार्डे नगरीमध्ये आल्यानंतर प्रत्येक दिवशी आज जवळजवळ मे महिना चालू झाल्यापासून एका दिवशी प्रत्येक दिवशी एका एका वाडीमध्ये डबल बारी भजन आहेत. भजनाची पंढरी काय असते हे कासार्डे नगरीने दाखवून दिलं. खरोखरच लाख लाख सलाम करतो या कासार्डे नगरीमध्ये नामवंत भजनी बुवा आहेत, ते वारकरी असून दे, संगीत असून दे, दशावतारी कलावंत आहेत. आज तुमच्यातला एक कलावंत सचिन मिस्त्री आमच्या भजनामध्ये चटवी वाजवत आहे, एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होऊन जाऊन दे. खरोखरच ही भूमी म्हणजे कलाकारांची भूमी आहे. या चरणीला नतमस्तक होतोय, त्या पिंपळेश्वराला साकडं घालतोय. तुझ्या चरणाशी आलंय, तुझं लेकरू आहे, तू सांभाळून घे. धन्यवाद. आ आ आ आ आ आ आज महिला वर्गाचा वाटा जास्त आहे. लाख लाख सलाम करतो तुम्हाला, कारण स्त्री आणि स्त्रीचा आदर करणं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. ज्याने ज्याने स्त्रीचा आदर केला त्याला कशाचीच कमतरता नाही पडली, कारण जमानाच आता स्त्रियांचा आहे. बघा, हमाम लगाव खूबसूरती पाव स्त्रियांसाठी, नाही का? शॅम्पू लगाव केस चमकाव स्त्रियांसाठी. आमच्यासाठी आहे काय? आमच्यासाठी या काय? इजगार्ड लगाव, इजगार्ड लगाव, इजगार्ड लगाव, खुजली बघाव.
हॅलो.
मंदिरामध्ये गेल्यानंतर बघा, स्त्रियांसाठी सगळं पूजा अर्चना आराधना. आमच्यासाठी काय? या काय या घंटा.
कोणी पण येवा वाजवा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की महिलांना आज आघाडीचा वाटा आहे आणि या कार्यक्रमामध्ये सुद्धा दिसतंय की महिलांनी त्या तत्परतेने, त्या तन्मयतेने या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलाय. लाख लाख सलाम करतो महिला वर्गाला. या ठिकाणी माय माऊली बसले, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होत आहे. ज्या कुवाऱ्या मुली आहेत त्यांना एकच सांगेन बघा, तुम्ही शिक्षण किती घेता याला महत्व नाहीये, तुम्ही घरामध्ये काम किती करता याला महत्व नाहीये, तुम्ही कोणत्या हुद्द्यावरती कामाला राहणार आहेत याला महत्व नाहीये, पण तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये फिरतील, तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये फिरतील आणि ते ताट मानेने वागतील, असं तुमचं वागणं असेल तर सात जन्माची नैया तरली.